कुर्डूमध्ये जो प्रकार घडला तो ऍक्च्युली वेगळाच आहे सगळा. यामध्ये I P S अधिकाऱ्यांना जे काही फोनाफोनी झाली, वास्तविक पाहता कुठल्याही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लेवलचे जे कोण लोकप्रतिनिधी असतील ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत. मी आज एवढ्या जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एक तर एस पी कलेक्टर या लेवलला निर्देश देतात आणि सत्यता पडताळून करा असं सांगतात. परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना, तुमच्याकडे सूत्र भरपूर असते, सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला. मी थोडक्यात सांगतो की त्या ठिकाणी घटना काही वेगळीच घडलेली आहे की एका व्यक्तीने त्या ठिकाणी डीवायएसपींची रेड पडली असं एका लो व्यक्तीला सांगितलं. त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या डीवायएसपींना समजून सांगायचा, तरी ऐकलं नाही. म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यानं काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली.